एमएस-सीआयटी कोर्सच्या रौप्य महोत्सवानिमित्त नर्मदा कॉम्प्युटर्स, लोणंद येथे भव्य कार्यक्रम उत्साहात.
ह्या आपल्या सुंदर प्रसंगी आपल्या नर्मदा कॉम्प्युटर्सच्या प्रयत्नांसाठी खूप धन्यवाद.
लोणंद, दिनांक नोव्हेंबर 14 रोजी एमएस-सीआयटी कोर्सने यंदा यशस्वी 25 वर्षांचा टप्पा पूर्ण केला असून, या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नर्मदा कॉम्प्युटर्स, लोणंद येथे भव्य, आकर्षक आणि उत्साहपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
सर्वप्रथम मॅडमला खूप खूप अभिनंदन. आणि मी माझी दहावी झाली आणि मी MSIT कोर्सला आमच्या पूर्ण ग्रुपने इथे ॲडमिशन घेतलं.
विद्यार्थ्यांसह पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याला उत्साहाची किनार दिली. कार्यक्रमाची सुरुवात आकर्षक रांगोळी प्रदर्शनाने झाली.
त्यानंतर आमचं रोज प्रॅक्टिस चालू असायची ईला समजायचो.
त्यानंतर मान्यवर व उपस्थितांच्या हस्ते केक कापून रौप्य महोत्सवी सोहळ्याचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले.
तसंच विविध AI tools पण आम्हाला शिकायला भेटले.
एमएस-सीआयटीच्या 25 वर्षांच्या प्रवासाचा आढावा, कोर्सचे महत्त्व, आजच्या डिजिटल युगातील गरज आणि भविष्यातील करिअर संधी यांचा समावेश असलेले माहितीपूर्ण प्रेझेंटेशन सादर करण्यात आले.
सरांनी आम्हाला खूप गायडन्स केलं आणि इथं पर्सनली सगळ्या विद्यार्थ्यांना पर्सनली गायडन्स केलं जातं. म्हणजे कुणाला काही प्रॉब्लेम येऊ नये याची खास दक्षता घेतली जाते.
विद्यार्थ्यांनीही आपल्या मनोगतांद्वारे कोर्समध्ये शिकलेल्या कौशल्यांबाबत, वैयक्तिक प्रगतीबाबत आणि एमएस-सीआयटीने करिअरला मिळालेल्या गतीबाबत अनुभव कथन केले.
तसंच आपला स्टाफ म्हणजे सानिका दिदी, रिद्धी दिदी आणि आपली सिद्धी दिदी ह्या पण खूप छान आहेत.
कार्यक्रमात कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. काही विद्यार्थ्यांचा विशेष गौरव मेडल व विशेष प्रमाणपत्र देऊन करण्यात आला.
आणि मॅडम मॅडम प्रत्येक वेळेस आपल्याला प्रोत्साहन देतात, म्हणजे सगळ्यांना प्रोत्साहन देत असतात.
या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन व सुबक आयोजन नर्मदा कॉम्प्युटर्सच्या संचालिका सौ.
आणि खरं तर हा प्रवास 50 वर्षाचा प्रवास फक्त वेळ नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या यशागाथांचा प्रवास म्हणलं तरी चालू शकतं.
प्रियांका विक्रांत निगडे यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम सुरळीत, आकर्षक व संस्मरणीय वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थी, पालक व मान्यवरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेवटी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानत कार्यक्रमाची.
शकता किंवा बिझनेस करू शकता. पण कम्प्युटर हे एकमेव असं आहे की तुम्हाला कोणत्याही क्षेत्राचा तिथं कम्प्युटर हे गरजेचं आहे. हे आपल्याला आज कळलं, पण नर्मदा कम्प्युटरवाल्यांना हे 15 वर्षापूर्वी कळलं की तेव्हा त्यांनी तो पाया घातला. म्हणून आज आपल्याला लोणंदमध्ये तर आहेच आहेच, पण आसपासच्या सगळ्या जी आत्तापर्यंत जी 3000 मॅडम म्हटले पोरं शिकून गेली आणि चांगले चांगले आपापल्या आयुष्यात सेटल झाले. म्हणजे त्यांना ती जाणीव 15 वर्षापूर्वी झाली की आपल्या मुलांना, म्हणजे आपल्या आसपासच्या मुलांना जी पुढं भविष्यात ज्या गोष्टीची सगळ्यात जास्त गरज आहे ती आपल्याकडून मिळावी, ही जाणीव त्यांच्यात झाली. म्हणून आज आपण सगळे आज कम्प्युटर प्रशिक्षित आहात. म्हणजे सगळ्यांना कम्प्युटरची गरज आहे ही तेव्हा त्यांनी 15 वर्षापूर्वी ओळखलं, म्हणून आज आपल्याला त्यांनी लोणंदमध्ये हे उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण प्रत्येक क्षेत्रात कम्प्युटर हा असं राहिलंच नाही. मग आज कम्प्युटरमध्ये एवढं सगळं वेगवेगळं हे आहे, हे सगळं मॅडम आपल्यासमोर रोज नवीन नवीन नाही का आणतात, पण ह्या मॅडम आपल्याला देतात म्हणजे ते त्यांना स्वतः आधी आत्मसात करायला लागते. ज्यावेळेस हे काही शिकवायचं, MSIT झालं तिथं टॅली एक्सेल काही असू द्या, ते मॅडम स्वतः आधी आत्मसात करत असतील तेव्हाच ते आपल्यासाठी नाही का इतकी धडपड करतात. मग सगळ्यांनी त्यांची नाही का धडपड लक्षात घेऊन कुठतरी त्यांच्या प्रयत्नांना आपण सगळ्यांनी साथ दिली तर लवकरच त्या 15चे 50 वर्षात रूपांतर व्हायला मला नाही वाटत की मॅडम काय मागं राहतील म्हणून. कारण त्यांचा आतापर्यंतचा प्रवास बघता लवकरच हे सगळं त्यांच्या यशांना लवकर परमेश्वर साथ देऊन शुभेच्छा.
ते अतिशय उत्तम. ते म्हणले, नाही, आता आपल्याला क्लासच लाव. हा, मग इथे मला ती घेऊन आले. मग मॅडमनी असं सांगितलं, त्याच दिवसापासून मी सुरूच केला. 3 महिने मी क्लास केला. आत्ताच माझा क्लास झाला, एक महिना होता होईलच. तर क्लास घेताना सिद्धी मॅडम, रिद्धी मॅडम होत्या, मॅडम होत्या. एक दोन दिवस गेले, त्या टायपिंगमध्येच गेले, टायपिंगमध्येच गेले, काही जमलंच नाही. ते सोडले, पुढचं घेतलं. सुरू सुरू झालं, पण झालं व्यवस्थित. सिद्धी रिद्धी मॅडमनी खूप म्हणजे इतकं ना असं मला वाटलंच नाही मी कुठल्या तर क्लासमध्ये येऊन बसली, घरनं आली, हे झाले, अजिबात नाही. माझ्या घरातलं असं वाटायचं त्या दोघी आले की हा. मी यायची सकाळच्या 11 वाजता, जायची 4ला, कारण घरी जाऊन तर काय एक तास ना, मग तिथून माझी प्रॅक्टिसच असायची. इतकं नाही मला असं वाटलंच. आणि मला माझी बहीण आहे, पण ह्या दोघींना मला असं वाटलंच नाही की या मॅडम आहेत, ह्या मॅडम आहेत. अतिशय सुंदर. माझा इतका छान एक्सपिरियन्स होता ना, इतका छान ना, मी सतत म्हणत असे मला आता परत क्लास लावायचा, क्लास लावायचा. पण चाललंय, आता मी करणार आहे सगळं जॉईन.
आता ऑफर दिली ना, तर लावा.
लावणारच आहे पण.
पण खरं मी अंगणवाडी शिक्षिका आहे. आता तुम्हाला असं वाटेल की अंगणवाडी शिक्षिकांना कशाला लागतो एमएस–सीआयटी कोर्स, परंतु नोकरी करत असताना प्रत्येक गोष्टीत विचारणा असते की एक आपली प्रोफाईल असते, ती भरत असताना तिथे एमएस–सीआयटी कोर्स झाला आहे का, असा एक प्रश्न असायचा. आणि तो आम्हाला भरता येत नव्हता की कारण तो आम्ही कोर्स केलेला नव्हता म्हणून. मग आम्ही मॅडम जेव्हा आम्ही मॅडमला बोलवलं आमच्या ह्याच्यात, तेव्हा मॅडमनं सांगितलं की एमएस–सीआयटी कोर्स करा, मी शिकवेन, स्वतः तुमची काळजी घेईल. तर आमचा इंग्लिशचा सराव जास्त नसतो आणि मग हे आम्हाला जमल का, अशा आत भीती असते ना आपल्याला की आपल्याला आत्ताच्या मुलांबरोबर जमणार का फास्ट किंवा आपल्याला ते जमेल का. पण मॅडमनं खूप छान मार्गदर्शन केलं, त्यांचा स्टाफही खूप छान आहे, अतिशय सुंदर. आमच्या एवढ्या वर्षाच्या शिक्षणाच्या गॅपमधून पण त्यांनी आम्हाला खूप छान शिकवलं. आणि ज्यावेळेस माझी एक्झाम झाली त्यावेळेस मी थोडीशी माझं थोडं नापासही झाले मी, पण पुन्हा मी परीक्षा देऊन पुन्हा बसले आणि पुन्हा चांगल्या मार्काने पास झाले. तिथंच ठेवलं नाही किंवा तिथंच मी खंडित राहिले नाही. माणसाचा मेंदू असा आहे की ज्यावेळेस आपण पाण्यात पडतो तेव्हा हातपाय हलवले की आपण जगू शकतो. तसं मेंदूत पण काही आपल्या आट्या अशा आहेत की आपल्याला ज्या ज्या वेळेस आपल्याला जे ज्ञान घ्यायचं आहे ना ते आपण मनापासून घेतलं ना तर खरोखर येतं. पण आपण त्याकडे बघत नाही म्हणून आपल्याला बरंच वाटतं हे आपल्याला जमणार नाही, पण जमतं सगळं. पण त्यात आपण इंटरेस्ट घेतला पाहिजे. महिलांना तर सगळं सगळं काही जमतं. संसार आता मॅडमकडे बघून बघा, खूप कुशल गृहिणी आहेत, आई कुशल आहेत, सरांच्या मिसेस कुशल आहेत आणि साथीदार पण कुशल आहेत. त्यांच्याकडे सगळे गुण असे आहेत की बरेचसे.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.